मंडळी, आपल्या प्रत्येकाला अशी इच्छा असते की आपली स्किन खूप सुंदर दिसावी, आपली स्किन नेहमी नरिश्ड आणि खूप हेल्दी दिसावी, हो ना? पण याच्यासाठी नेमके कोणते उपाय करायचे हा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. त्यातल्या त्यात आपण प्रत्येकजण एक गोष्ट फॉलो करतो, आपल्या आवडत्या व्यक्ती म्हणजेच आवडत्या सेलिब्रिटीचे काही स्किन केअर रुटीन्स फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ते जे काही घरगुती उपाय करत असतील ना, ते नक्कीच करून बघण्याचा आपला प्रयत्न असतो, हो ना? म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा अभिनेत्रीच्या फेमस अशा नरिशमेंट आणि ग्लोईंग फेस पॅकबद्दल जाणून घेणार आहोत, जी ती युज्युअल बेसिसवरती वापरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण aditi rao hydari, जी सध्या Heeramandi मध्ये तिने केलेल्या कामाबद्दल चर्चेत आहे, तिनेच तिचं एक फेमस आणि खूप जास्त तिला आवडणारा फेस पॅक तिने शेअर केलाय. तो फेस पॅक कसा तयार करायचा आहे तेच आपण आज जाणून घेणार आहोत. येऊयात मुद्द्यावर. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्या, त्यामध्ये कच्चं दूध घ्यावं लागणार आहे तुम्हाला. साधारण दोन किंवा तीन चमचे घ्या, जास्त नाही, वाटीभर तर अजिबात नाही. दोन ते तीन चमचे कच्चं दूध लागणार आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं तर इसेन्शियल ऑइलचे काही थेंब टाका आणि त्यासोबतच एक चमचा बदामाचं तेल किंवा तर खोबरेल तेल. आता हे तिन्ही प्रॉडक्ट्स आपल्या स्किनसाठी किती फायदेशीर आहे हे मी काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये, पण सांगायचं झालं तर कच्चं दूध ह्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, त्यामुळे आपल्या चेहऱ्याची डीप क्लिन्झिंग व्हायला खूप मदत होते. शिवाय व्हिटॅमिन ए, डी आणि ई सुद्धा असतं. यामुळे काय होतं तर स्किनला नरिशमेंट मिळतं, व्रिंकल्स दूर होतात, स्किन प्रॉब्लेम्स दूर राहतात. इसेन्शियल ऑइलमुळे सुद्धा आपल्या स्किनला खूप फायदा होतो. ऑफकोर्स एव्हरी डे न वापरता तुम्ही ठराविक कालाने जर वापरलं तर त्याचा जास्त चांगला इम्पॅक्ट होऊ शकतोय. आणि महत्त्वाचं, इसेन्शियल ऑइल्समुळे तुमची स्किन जर कोणत्या कारणामुळे डॅमेज झाली असेल ना तर ती रिपेअर सुद्धा होते. शिवाय नरिशमेंट मिळायला खूप मदत होते आणि चेहऱ्यावर एक वेगळा ग्लो सुद्धा येतो. आता बदामाचं तेल किंवा तर खोबरेल तेल ह्याचा वापर जर तुम्ही केला तर तुम्हाला माहितीच आहे चेहऱ्यावर एक नॅचरल ग्लो क्रिएट होतो. तुमच्या चेहऱ्यावर असलेले जे पिगमेंटेशन्स आहेत ते दूर होतात. इतकंच काय तर मी नाव घेईन आणि ते सगळे स्किन प्रॉब्लेम्स या दोन तेलांमुळे इझिली दूर होऊ शकतायत. म्हणून हे महत्त्वाचे घटक तुम्ही या फेस पॅकमध्ये वापरायचे आहेत. बऱ्याचदा असं होतं की आपण खूप घाईत असतो, कुठलाही फंक्शन किंवा तर इव्हेंट आहे आणि आपण इतके बिझी होऊन जातो प्रिपरेशन्समध्ये की कधी कधी आपल्याला लक्षातच राहत नाही की आपल्याला आपल्याकडेही लक्ष द्यायचं आहे. म्हणूनच जर तुम्हाला अगदी घाईत आणि कोणतेच उपाय करता येत नाहीयेत, कुठलेही ब्युटी ट्रीटमेंट्स घेता येत नसतील, तर मग असे काही घरगुती सोपे उपाय केले की तुमची स्किन खूप जास्त काळासाठी सुंदर राहू शकते आणि खूप मस्त दिसू शकते. आता महत्त्वाचं, हा पॅक तयार कसा करायचा ते आपण जाणून घेतलं, पण ते लावायचं कसं, त्याची प्रोसेस काय, किती दिवसांनी अप्लाय करायचं, हे सगळं काही तेही जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी प्रोसेस पुन्हा एकदा रिपीट करते. एका वाटीमध्ये दोन ते तीन चमचे कच्चं दूध, त्यामध्ये दोन ते तीन थेंब इसेन्शियल ऑइल आणि एक चमचा खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. आता हा पॅक अप्लाय कसा करायचा आहे, तर पॅक अप्लाय करण्यासाठी तुम्ही कॉटनचे बॉल्स असतात ना, ते घ्या, ते त्याच्यात बुडवा आणि त्याच्या मदतीने संपूर्ण चेहऱ्यावरती, हातावरती, मानेवरती अप्लाय करा. अप्लाय केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं तसंच ठेवा आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर काय करायचं तर वॉश करायचं नाहीये, तुम्हाला काय करायचं आहे तर मसाज करायचा आहे. आता हा इतका चांगला पॅक आहे की त्यामुळे स्किन तुमची नॅचरली मॉइश्चर होईल होईल आणि एक वेगळा ग्लो नक्कीच दिसेल. जेव्हा तुम्ही हाताने व्यवस्थित मसाज करता तेव्हा कम्प्लिटली ते तुमच्या स्किनमध्ये मुरू द्या. याने काय होईल तर त्याचा इम्पॅक्ट तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त काळासाठी टिकून राहील. आता जेव्हा तुम्हाला मेकअप अप्लाय करायचा ना, साधारण एक ते दोन तास आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, मगच तुम्ही नंतर मेकअप अप्लाय करायला घ्या. या व्यतिरिक्त रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तर बेस्टच आहे, कारण की रात्री तुमच्या स्किनला व्यवस्थित ब्रीदिंगसाठी स्पेस मिळते आणि तुमचा चेहरा हा बऱ्याच तासांसाठी बाहेरील प्रदूषण किंवा तर धूळ माती ह्याच्यापासून दूर राहतं. त्यामुळे मग रात्री हा उपाय करत असाल तर बेस्टच आहे. आता कधी कधी हा अप्लाय करायचा म्हणजे किती वेळानंतर अप्लाय करायचा तर एव्हरी वीक तुम्ही दोन ते तीन वेळा हा उपाय करू शकता. एव्हरी डे बेसिसवरती उपाय करणं टाळा. कधी कधी काही जणांना काही उपाय सूट करत नाहीत किंवा तर जास्त उपाय केले, जास्त प्रमाणात उपाय केले तरी सुद्धा चेहऱ्यावर निगेटिव्ह इम्पॅक्ट दिसू लागतो. म्हणूनच हा उपाय तुम्ही दोन ते तीन वेळा आठवड्यातनं करू शकता. अशा पद्धतीने खूप सोपा उपाय आहे, नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या स्किन टाईपच्या नुसार हा सूट होतोय की नाही आधी चेक करा आणि मग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन अप्लाय करू शकता. किंवा तर तुमच्या स्किन टाईपला जर कच्चं दूध आणि इसेन्शियल ऑइल आणि बदामाचं किंवा नारळाचं तेल सूट होत असेल तर मग नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघू शकता. ह्यामुळे नक्कीच चांगला इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. अशा पद्धतीने this video comes to an end. आजचा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असेच अजून टॉपिक आम्हाला सुचवत राहा ज्याच्याबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.